GVS Academy सर्वांचे स्वागत. आज आपण महाराष्ट्रामध्ये जी अंगणवाडी भरती होणार आहे याबद्दल आपण थोडीफार माहिती घेणार आहोत आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असेल, कारण की 2024मध्ये पूर्णच्या पूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये निवडणूक होणार आहे. त्याच्यामुळे अंगणवाडी भरती आणि तसेच सरळ सेवा भरती जोरदार व्हॅकन्सी येणार आहेत मित्रांनो. त्यामुळे ज्या तुमच्या घरामध्ये आई, तुमची ताई असेल किंवा आपली वहिनी असेल, त्यांना जर अंगणवाडी सेविका व्हायची असेल तर हा त्यांच्यासाठी एक चांगला गोल्डन अपॉर्च्युनिटी म्हटलं जाईल. कारण की आपले जे सरकार आहे, महाराष्ट्र सरकार, महिलांसाठी अंगणवाडी सेविकांसाठी खूप मोठी भरती आणणार आहे. तर आपण त्या भरतीबद्दल सविस्तर माहिती घेऊया. या व्हिडिओमध्ये आपण त्याची पात्रता, त्या पदासाठी म्हणजे अंगणवाडी सेविकासाठी त्यांची पात्रता काय असायला पाहिजे, त्यानंतर त्यांची शैक्षणिक पात्रतानंतर त्यांचं वय किती असायला पाहिजे, त्यांच्याकडे कोणता डिप्लोमा डिग्री असायला पाहिजे, याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेऊया. तर महाराष्ट्रामध्ये जी भरती होणार आहे ती 2024मध्ये. या भरतीमध्ये तुमची पहिली गोष्ट पात्रता काय असणार, त्याच्यानंतर तुम्ही या भरतीमध्ये कोणकोणती पदे आपण येतील ते याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेऊया. पहिलं थोडीफार माहिती पाहू. या जी एक्झाम येणार आहे तर ती महिला आणि बालविकास विभाग महाराष्ट्र यांच्या अंतर्गत ही एक्झाम ॲड येणार आहे आणि राज्य म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये ही ॲड असणार आहे. आणि या ॲडमध्ये जी पदं आहे ते सुपरवायझर आहे, वर्कर आणि हेल्पर आहे, अशा तीन अंगणवाडी सेविकांचे तीन पदं या व्हेकन्सीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर त्या महिलांचं जे वय असेल ते 18 ते 40 दरम्यान यांची व्हॅकन्सी असणार आहे. म्हणजे तुमचं वय समजा तुमच्या घरात मग ताई असेल किंवा तुमची वहिनी आई असेल तर त्यांचं वय 18 पासून ते 40 दरम्यान ते फॉर्म भरण्यासाठी पात्र आहे. त्यांची योग्यता जर पाहिली तर ते 8वी, 10वी आणि 12वी पास असला पाहिजे. आणि त्यांची जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर ऑफिशियल वेबसाईट त्यांच्यासाठी womanchild.maharashtra.government.in अशी वेबसाईट आहे, यावर तुम्ही जाऊन तो फॉर्म भरू शकता. त्यानंतर आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असं की पोस्ट कोणकोणत्या ते पाहूया. जेव्हा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरणार आहेत, म्हणजे जेव्हा ही ॲड येईल तेव्हा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरणार, तेव्हा तुम्हाला तिथे आशा सहयोगी हे पद मिळणार आहे. त्यानंतर अंगणवाडी का पर्यवेक्षिका हे दुसरी ॲड असणार आहे. त्यानंतर अंगणवाडी मदतनीस अशी तिसरी आणि चौथी म्हणजे अंगणवाडी सेविका अशी पद तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. आणि तुमची जी शैक्षणिक पात्रता आहे ती तुम्ही तपासून त्यानुसार तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता आणि फॉर्म हा ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारे तुम्ही भरू शकता.
त्यानंतर महाराष्ट्र अंगणवाडीसाठी पात्रता काय असते ते पाहूया. तर तुम्हाला कमीत कमी किमान म्हणजे तुम्ही 8वी पास, त्यानंतर तुम्ही 10वी पास किंवा 12वी पास. समजा 8वीसाठी वेगळी व्हॅकन्सी असतील, त्यानंतर 12वी जर उत्तीर्ण असेल त्यांच्यासाठी वेगळी व्हॅकन्सी असेल आणि जर तुम्ही 12वी उत्तीर्ण असाल तर त्यांच्यासाठी ती अंगणवाडी पर्यवेक्षिका अशी एक पोस्ट आहे, ती तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकता. चॅनलवर तुम्हाला अपडेट देईलच. त्यानंतर आता एज लिमिट पहा, म्हणजे जर समजा तुम्ही अंगणवाडी का सेविका होण्यासाठी त्यांचं वय लिमिट किती असतं ते पहा. तर किमान म्हणजे 18, कमीत कमी 18 वर्ष पूर्ण असायला पाहिजे आणि जास्तीत जास्त 40 वर्षापर्यंत ह्या महिला फॉर्म भरू शकतात. त्यानंतर तुम्हाला याची डिटेल माहिती तुमच्या वेबसाईटवर जी मी सांगितली त्या वेबसाईटवर तुम्ही जाऊन पाहू शकता. ती वेबसाईट आहे आता इथं मित्रांनो womanchild.maharashtra.in. त्याच्यानंतर आता फॉर्म तर भरायचा, तर फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला जेव्हा ID येईल तेव्हा तुमच्याकडे डॉक्युमेंट कोणकोणते असायला पाहिजे ते पाहून घ्या. तर तुम्हाला जर फॉर्म भरायची वेळ आली तर तुम्ही शैक्षणिक योग्यता प्रमाणपत्र म्हणजे तुम्हाला 10वी 12वीचे जर तुम्ही ज्या व्हॅकन्सीसाठी ज्या पोस्टवर फॉर्म भरणार आहे, जर तुम्ही 8वी पास असाल तर तुम्ही 8वीच्या जी पोस्ट असेल त्या पोस्टवर फॉर्म भरताना 8वीचे डॉक्युमेंट लागेल, तो पास होईल सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर जर 10वीच्या बेसवर फॉर्म भरत असाल तर तुम्हाला 10वीचे मार्कशीट लागेल आणि 12वीच्या बेसवर जर फॉर्म भरत असाल तर 12वीची मार्कशीट लागेल आणि डिग्रीचे असेल तर डिग्री. त्यानंतर जन्म TC म्हणजे तुम्हाला तुमच्याकडे TC असायलाच पाहिजे. त्यानंतर तुम्ही स्थायी पत्ता म्हणजे तुमचे जे रहिवासी प्रमाणपत्र आहे ते तुमच्याकडे असायला पाहिजे. आपण आदिवास प्रमाणपत्र म्हणतो त्याला, महाराष्ट्रामध्ये मिळत असतं. त्यानंतर राशन कार्ड, जे तुमचं राशन कार्ड आहे, राशन कार्ड जे आपण ज्या गोदाम घेतो, काही पण धान्य घेतो ते राशन कार्ड, ते तुमचं ओळखपत्र असलं पाहिजे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड, इथे तुम्ही आधार देऊ शकता. त्याच्यानंतर मूळ निवासी प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही जे तुमचं जे मूळ ठिकाण आहे त्याचं तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये अवेलेबल असतं, तुम्ही तिथे जाऊन तुम्ही ते प्रमाणपत्र घेऊ शकता. आणि लास्टमध्ये आधार कार्ड. <clears throat> आता इथं आपण पहिचानपत्र, तुम्ही आधार कार्ड आणि इथे आधार कार्ड दोन्हीपैकी एक दिलं तरी चालतं. हे झाले डॉक्युमेंट तुमच्याकडे असायला पाहिजे. त्यानंतर आता याची निवड प्रक्रिया पाहूया. आता निवड प्रक्रियामध्ये थोडीशी जे तुम्ही 8वीवर असाल, आता समजा याच्यात 3 प्रकार पडणार आहेत, 8वी, 10वी, 12वी आणि समजा ऑरमध्ये डिग्रीवाले. यामध्ये 8वीच्या जेवढ्या महिला फॉर्म भरतील, म्हणजे 8वी उत्तीर्ण तुम्ही अंगणवाडी मदतनीस म्हणून फॉर्म भरला तर 8वीच्या समजा जेवढ्या महिला असेल, जेवढ्या पास केल्या त्यांनी समजा तिथं 1000 फॉर्म आले तर 1000 पैकी ज्यांना जास्त टक्के मिळाले त्यांची निवड होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यानंतर जर तुम्ही 10वी फॉर्म भरला तर 10वीचे जे टक्के तुमचे असतात त्यावर ज्यांचे जास्त त्यांची लिस्ट लागत असते, मेरिट लिस्ट लागत असते. 12वीची तसंच आणि डिग्रीचं बेस पण तसंच आहे. जर समजा तिथे जास्त फॉर्म आलेत आणि तुमचे टक्के जास्त असतात तर तुमचे लागण्याचे चान्सेस जास्त असतात.
त्यानंतर तुमची तिथे गुणवत्ता यादी म्हणजे मेरिट लिस्टवर लागल्यानंतर तुम्हाला तिथे मुलाखतीसाठी म्हणजे इंटरव्ह्यूसाठी बोलावलं जातं. जर तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये पास झाला तर ती अंतिम निवड तुमची होण्याचे चान्सेस जास्त असतात. आता फॉर्म आला तर तुम्ही तो कसा भरू शकता, तर तुम्ही पहा, तर तुम्हाला एक अधिकृत वेबसाईट दिलेली आहे, आपण ती आता पाहिली तशी एक वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही वेळोवेळी चेक करत राहा आणि नसेल तर मी या चॅनलवर तुम्हाला अपडेट देईलच. त्यानंतर <clears throat> आपल्या जे राज्याचं अधिकृत वेबसाईट आहे <clears throat> म्हणजे आपल्या जिल्ह्याची प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक अधिकृत वेबसाईट असते, ती वेबसाईट तुम्ही चेक करता, तिथे तुम्हाला माहितीची अपडेट देतं. किंवा महिला बालविकास विभागाच्या अंतर्गत एक वेबसाईट भेटते, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अंगणवाडी भरतीवर जाऊन क्लिक करू शकता. म्हणजे तिथं अंगणवाडी भरती का माहिती असेल तर तुम्ही तिथे जाऊन ओपन करा, तुम्हाला तिथं अपडेट किंवा माहिती मिळेलच. त्यानंतर तुम्ही ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला म्हणजे तुम्ही 8वी 10वी 12वीचे जे मार्कशीट असतात ते त्याच्यानंतर तुमची शैक्षणिक पात्रता, तुमचं नाव, पालकांचे नाव, मोबाईल क्रमांक, जन्मतारीख आणि पत्ता या सर्वांची माहिती तुम्हाला ऑनलाईन भरावी लागते. आणि जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा नसेल आणि ऑफलाईन भरायचा असेल तर तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीच्या किंवा महानगरपालिकेच्या स्तरावर महिला बालविकास कल्याण कामगार महिला बालविकास विभाग असतो, तिथे जाऊन तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरू शकता. जेव्हा ते ऑनलाईन जेव्हा व्हॅकन्सी येईल तेव्हा ते ऑनलाईन करून देतात, हे तुम्ही करू शकता. जर ऑनलाईन भरायचं असेल तर तुमच्याकडे डॉक्युमेंट क्लिअर असले पाहिजे, तुम्ही ते स्वतः भरू शकता. आणि जर तुम्हाला ऑफलाईन जायचं असेल तर ऑफलाईनमध्ये तुम्हाला ग्रामपंचायत थ्रू ऑफलाईन फॉर्म तुम्ही सबमिट करू शकता. हे झालं फॉर्म अप्लाय कसं करणार ते झालं. आता पाहूया आता रिझल्ट आणि मेरिट लिस्ट कशी येते ते पहा. सर्वात पहिलं तुम्हाला तुमची गुणवत्ता म्हणजे तुमची 10वी आणि 12वीचे मार्क चेक करतील, त्याच्यानंतर तुमचे कागदपत्र तपासतील, त्यानंतर तुमची मुलाखत घेतील. या तिन्हीमध्ये तुमचा जर स्कोर चांगला असेल तर तुम्हाला तिथे एक मेरिट लिस्ट लागते. ती मेरिट लिस्ट महिला व बालविकास विभाग याच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा मी जी आता वरती लिहिलेली आहे चाइल्ड वेलफेअर, तिच्यावर तुम्ही जाऊन तुमचा जो मेरिट लिस्ट असते तुम्ही ती चेक करून तुमचं सिलेक्शन झाले आहे का ते चेक करू शकता. ही तुमची एक सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.